भव्य तालुकास्तरीय स्वयंरोजगार व महिला बचत गट मेळावा शेणवा येथे संपन्न. या मेळाव्यास तालुक्यातील अनेक बचत गटातील महिलांनी, मान्यवरांनी, पत्रकारांनी आपली उपस्थिती दाखविली. या मेळाव्यामध्ये महिला बचत गटांसाठी शासकीय योजनांची माहिती, महिलांना रोजगार, महिला बचत गटांसाठी लागणाऱ्या कर्ज योजनांची माहिती, महिला बचत गटांसाठी लकी ड्रॉ अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन आयो कार्यक्रमाचे आयोजक पद्माकर वरकुटे व ग्रामस्थ मंडळ शेणवे यांनी केले होते.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सर्वांना त्रिवार नमन करून मी आज आपल्या या महिला बचत गटाच्या मेळाव्यासाठी या या ठिकाणी उपस्थित असलेल्या किसनरावजी तारमळे, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमधले ते सरचिटणीस आहेत आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज इथे बोलायला शिकलेली आहेत अशा आमच्या विद्याताई वेखंडे, की त्यांनी आम्हाला घडवलं, अशा आमच्या त्या विद्याताई वेखंडे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेला संपूर्ण व्यासपीठ, सर्वांची नावं घेत नाही कारण नावं घेतलं तर वेळ पुरणार नाही आणि मला जे म्हणायचे ते आपला संवाद राहून जाईल. तर आज इथे उपस्थित असलेले सर्व पत्रकार तसेच माझ्या मैत्रिणी ज्या बचत गटाच्या या इथे उपस्थित आहे, बंधू आणि भगिनींनो, खरं तर महिला सक्षमीकरणाबद्दल सगळे बोलतात. महिलांना सक्षमीकरण करण्याची काही गरज नाही, त्या मुळात सक्षम आहेत. त्या आता संघटन म्हणजे हे एकी स्त्री शक्ती, संघटन म्हणजे शक्ती. मग तुम्हाला एक लहानपणी आम्ही गोष्ट ऐकली, सगळ्यांना आठवतच असेल की एक काडी असेल तर ती लगेच मोडते, पण काड्यांचा जर समूह असेल तर तो लगेच मोडत नाही. तसाच संघटन म्हणजे काय, एक स्त्री नाही, जेव्हा दहा स्त्रिया एकत्र येतील तेव्हा तिथे संघटन तयार होतो आणि ते संघटन म्हणजे त्या संघटनेमुळे आपण आपलं स्वतःची प्रगती करू शकते, आपण एकत्र येऊ शकतो, आपल्या विचारांची देवाणघेवाण करू शकतो. बचत गट खऱ्या अर्थाने कुठून सुरू झाला तर बांगलादेशासारखा एक गरीब देश आहे की जिथे बचत गटाची सुरुवात मोहम्मद युसुफ नावाच्या एका व्यक्तीने, एक सामाजिक कार्यकर्ता होता, त्यांनी केली. त्यांनी आता सगळ्या महिलांना बोलवलं, एकत्रित आणलं आणि त्यांना बचतीचं महत्व कळवलं. बचत केल्याने हळूहळू त्या बचतीचं रूपांतर एक त्यांनी महिला बँकेमध्ये केलं आणि ती बँक मोठी झाली. नंतर त्याच्यातून व्याज, कर्ज वगैरे देऊन अशा प्रकारे व्यवसाय उत्पादन वाढून आज आपल्या भारतासारख्या विकसनशील देशाला पण बांगलादेशाचं नाव घ्यावं लागतं.
हे म्हणजे काय, आपल्या महा भारतामध्ये भारतामध्ये सुद्धा असे काही राज्य आहेत की त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून विकास केलेला आहे. त्यातलं एक तेलंगणा राज्य आहे, त्याच्यामधून केरळ राज्य म्हणता येईल. तुम्ही कधी जर तिथे गेला तर तिकडे तिकडे बचत गटाच्या बायकांनी खूप असं मोठं मोठं काम केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी का घडतात, तर आपण संघटन केल्यामुळे. माझं एकच म्हणणं आहे, महिलांनो कधीही असंघटित राहू नका, संघटित राहा. संघटनाने आपली प्रगती आहे. आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारामधून त्याच्यातून तारून जाऊ शकतो. आज आपण पुढे जात असताना काही प्रथा आहेत त्या आपण मुळात तो मोडल्या पाहिजेत असं मला वाटतं. समाजामध्ये आपण जेव्हा एखादा चांगला मंगल कार्य करतो किंवा हळदी कुंकूचा कार्यक्रम करतो, तर ह्या कार्यक्रमामध्ये आपण विधवा महिलांना बोलवत नाही, कारण आणि त्या कधी पण बिचारे येत नाही, कारण पूर्वीपासून त्यांच्या मनावर असं बिंबवलेलं आहे की विधवांनी हळदी कुंकवाला यायचं नाही. मग अशी मी एका बाईंना विचारलं की ताई तुमचं हळदी कुंकू झालं की नाही, त्या म्हणाल्या झालं. मला समाधान वाटलं, कारण मला असं वाटतं की आज आपल्या आपल्या समाजामध्ये आता ही प्रथा मोडली पाहिजे. विधवा सुद्धा आपल्यातलाच एक भाग आहे. जसे आपण छान राहतो, आपण मजा करतो, आपण लग्नामध्ये जातो, तसं विधवांनीही आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये चांगल्या प्रकारे भाग घेतला पाहिजे. ही माझं माझं असं वैयक्तिक मतच आहे. आपल्या सगळ्या महिलांनी आता हा विचार बदलायला हवा आणि आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, विधवा हा शब्द काढून आता आमच्या रुपालीताई चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की कुठल्याही महिलेला, महिला विधवेला जर जिचा पती नसेल अशा महिलेला विधवा न बोलता तिला पूर्ण अंगिनी असा हा शब्द प्रयोग करावा. कारण उद्देश असा आहे की ज्या महिलेनी एखाद्या महिलेने व्यवसायाचं जर स्वप्न बघितलं तर तो व्यवसायाचं स्वप्न तिला साकार करता आला पाहिजे. मग ती काय करू शकते, तर तिने ती त्या योजनेअंतर्गत एक टोल फ्री क्रमांक तुम्हाला दिलेला आहे. त्या टोल फ्री क्रमांकावर जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाची इत्यंभूत माहिती तुम्हाला तिथे दिली जाईल. मग त्या व्यवसायासाठी लागणारे कागदपत्र, कुठे परमिशन घ्यायच्या, कोणाकोणाला तुम्ही विचारू शकता, तुम्हाला कुठली बँकेकडून लोन मिळणार, किती सबसिडी मिळणार, तुम्ही केलेला उत्पादनचा माल तो कुठे तुम्ही विकू शकता, म्हणजे एव्हरीथिंग तिथे सांगितलं जातं. ए टू झेड माहिती तुम्हाला दिली जाते. तुम्हाला किती सबसिडी मिळणार, तुमचं सीव्ही कसं असेल, सीव्ही म्हणजे तुमचं बँक अकाउंट रेकॉर्ड, तुमचं बँकेचं रेकॉर्ड कसं असेल, त्यानुसार तुम्हाला बँक किती पैसे मंजूर करणार, हे सगळं त्या स्वप्नपूर्ती योजनेमध्ये तुम्हाला मिळू शकतं. त्यासाठी तुम्हाला जो टोल फ्री क्रमांक आहे तो मी माझ्याकडून तुम्हाला देईन जाताना. लेक लाडकी योजना, एक लेक लाडकी योजना ही प्रामुख्याने दोन चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस पासून चालू केली. याच्या अगोदर माझी माझी मुलगी भाग्यश्री अशा नावाने ती योजना चालू होत होती, त्याला मर्यादा होत्या. पण आता जी ही योजना आहे या योजनेला केशरी धारकांना सुद्धा ही योजना चा लाभ घेता येईल. याच्यात एक ते अठरा वर्षापर्यंतच्या जी मुलगी आहे तिला टप्प्याटप्प्याने तो अनुदान येईल आणि अठराव्या वर्षी तिच्याकडे ते एक ते सव्वा लाख रुपये तिच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातील, जेणेकरून तिला शिक्षणासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. त्याचबरोबर त्यांनी एक नवीन योजना चालू केली जी आशा वर्कर्ससाठी आहे, डॉक्टर आनंदीबाई जोशी योजना. या योजनेअंतर्गत ज्या आशा महिला आहेत, आशा वर्कर्स, अशा महिलांचा मोफत आरोग्याची तपासणी ही या योजनेअंतर्गत करणार आहे. ह्या वर्षी, पुढच्या वर्षी या आशा वर्कर्सच्या परिवाराची सुद्धा मोफत तपासणी या योजनेअंतर्गत केली जाते. तसेच आदितीताई तटकरेंना सगळ्या ठिकाणच्या अंगणवाड्या आहेत डिजिटल करायच्या आहेत, डिजिटल स्वरूपाच्या अंगणवाड्या तिथे करण्यात येणार आहे. तसंच त्यांनी आणलेली एक नवीन योजना म्हणजे ज्या मुली शिक्षण घेण्यासाठी बाहेर आहेत किंवा ज्या वर्किंग लेडीज आहेत, वर्किंग वुमन्स ज्या आहेत, ज्या बाहेर राहतात, त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी राहावं लागतं, पुण्यासारख्या ठिकाणी राहावं लागतं कामाच्या आणि शिक्षणाच्या संदर्भात, तर त्यांना हॉस्टेलची योजना ही आदितीताई ताईंच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तसंच दुसरी आणखीन एक योजना त्यांनी आणली की ज्या महिला दरिद्र रेषेच्या खाली येतात त्यांना, त्या महिला तरुणींना सॅनिटरी पॅड हे मोफत दिले जातात. ही योजना पण आपल्याकडे राबवण्यात येऊ शकते. अशा अनेक प्रकारच्या योजना आपल्याकडे आणलेल्या आहेत. आता मगाशी कोणीतरी सांगितलं की आपल्या भारताच्या ज्या अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन, त्यांनी आता एक तारखेला जो बजेट हे केलं, त्या बजेटमध्ये त्यांनी एक खूप चांगली योजना आणली. ती म्हणजे अशी की वयातील नऊ ते चौदा वर्षाच्या ज्या कुमारिका आहेत त्यांना कर्करोगाची जी लस असते ती फ्री तिथे देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे कर्करोग म्हणजे कॅन्सर सारखे रोग हे पुढच्या पिढीला होऊ नयेत म्हणून त्यांनी ही फ्री लस योजना आपल्यासाठी लॉन्च करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी बचत गटातील महिला अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांच्यासाठी, तसंच आशा सेविकांसाठी, आणखीन ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आरोग्यधन अशी आयुष्मान योजना अशी ही त्यांनी नवीन आता योजना आणलेली आहे. मला असं वाटतं की आपल्याला राजकारणात पन्नास टक्के अनुदान आपल्या महिलांना मिळालेलं आहे आणि आपण निश्चितपणे त्या अनुदानाचा फायदा घेऊन आपण राजकारणातही थोडाफार भाग घेतला पाहिजे. त्यामुळे समाजकारणही होतं, राजकारणही होतं आणि आज आपल्याला मुला मुलींचा भेदभाव करायचा नाही, ही गोष्ट लक्ष लक्षात घ्या. जसा मुलगा आपल्या वंशाचा दिवा असतो तशी मुलगी ही तेवत राहणारी एक पणती असते. मुला मुला मुलीचा भेद आज आपल्या समाजात करायचा नाही. मुलगी ही मुलगा मुला इतकीच चांगली आणि प्रिय तेवढीच चांगल्या पद्धतीने आपल्याला सांभाळू शकते. त्यामुळे आपण मुला मुलींचा भेद कधीही करू नये. दुसरी गोष्ट मला असं म्हणायचंय की जो बचत गटांना जो निधी आहे, जो पंधरा हजार खेळतं भांडवल जो पंधरा हजार होता तो आता तीस हजार केलेला आहे. याची सगळ्या लोकांनी नोंद घ्यावी. जे तुमचे सी आर पी आहेत, मला वाटतं पंचेचाळीस हजार सी आर पी महिला काम करतात, इथे उपस्थित असतील सी आर पी, त्यांच्या अंडर साठ लाख महिला बचत गट जोडलेले, साठ लाख महिला जोडलेले आहेत. त्या साठ लोकांना शहरामध्ये बचत गटांना या सीआरपी पंचेचाळीस हजार सीआरपी वर्क करतात. त्याच्यामध्ये आता सीआरपींचं मानधन पण वाढवलेलं आहे. जो पूर्वी तीन हजार होता तो आता सहा हजार केलेला आहे. तसंच आता शहरामध्ये मॉल तयार करून त्याचे तुम्ही बचत गटाने बनवलेल्या वस्तू विक्रीसाठी तिथे ठेवलं जाईल, त्याला युनिटी मॉल असं म्हणतात. लवकरच ती योजना आपल्यामध्ये दाखल करणार आहेत.